Shinde गटातले आमदार अब्दुल सत्तार यांच्याशी संवाद साधलेला आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी, आपण पाहूया.
शिवसेनेचे आमदार अपात्रतेबाबतची सुनावणी होणार आहे अशी शक्यता देखील आहे. मात्र आज या संपूर्ण घडामोडीकडे देशाचं लक्ष लागलेलं आहे. ही मोठी राजकीय घडामोड आहे आणि त्याच घडामोडीतला एक महत्त्वाचा नाम म्हणजे अब्दुल सत्तार मंत्री आहेत सध्या रा- महाराष्ट्राच्या राजकारणात, ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आज निकाल येण्याची शक्यता आहे, वाचन होण्याची शक्यता आहे?
नाही, निश्चित सन्माननीय अध्यक्ष महोदयांनी जी तारीख दिलेली आहे, सन्माननीय सुप्रीम कोर्टाकडून त्यांनी वाढीव वेळ दिलेला आहे, ह्याचा सर्व दृष्टिकोन पाहिलं तर मला वाटतं का आज निर्णय येईल आणि त्याचं वाचन अध्यक्ष महोदय केल्यानंतर ते कोणाच्या बाजूने येईल आज काही बोलता येणार नाही. कारण की आम्हाला अपेक्षा आहे आमच्या बाजूने लागणार, आमचे जे विरोधी आहे सन्माननीय उद्धव साहेबांचे जे काही पिटिशनर आहे त्यांना वाटतं त्यांच्यासारखं लागावं. दोन्ही आपापल्या पद्धतीने तयारी केली तरीही हे केस आमच्या विरुद्ध गेला तर आम्ही हायकोर्टात जाऊ आणि त्यांच्या विरुद्ध गेला तर ते हायकोर्टामध्ये जाणार. हायकोर्टात गेले की मग तिथून काय निर्णय लागल, मग सुप्रीम कोर्टात जाणार. सुप्रीम कोर्टापर्यंत हे निर्णय निश्चित ही कायद्याची लढाई चालणार आहे आणि कायद्याच्या लढाईमध्ये कायद्यामध्ये बसून जे काही सन्माननीय जज महोदय जे जे ते आमच्यासारखा देईल का आमच्या विरुद्ध देईल हे मला बोलता येणार नाही. परंतु आमची अपेक्षा सर्वांच्या असतात, जे काही केस लढतो त्याच्याकडं आमच्याकडे भक्कम जे पुरावे कसे आहेत का आमच्याकडं जे आमदार आहे त्यांची संख्या पाहिली तर ती जास्त आहे, खासदार आहे त्यांची संख्या पाहिली तर दुपटीने आहे. आणि विशेषतः आमचे जे जो काही शिवसेनेचा जे काही नियमावली बनवलेली त्याच्यामध्ये जे पदाधिकारी आहे तेही आमच्याकडे सर्वात जास्त आहे. म्हणून Shivsena या ही भक्कम बाजू यासाठी मी बोलतोय का आम्हाला इलेक्शन कमिशनरने, निवडणूक आयोगाने चिन्ह बहाल केलं, नाव बहाल नाव दिलं, आम्ही आता Shivsena आहे. आणि ही Shivsena आम्ही असल्यानंतर ते म्हणतात का ते Shivsena आहे, ते कदाचित Shivsena असते तर इलेक्शन कमिशनरनी त्यांच्यासारखा निर्णय दिला असता. म्हणून आम्हाला मला असं वाटतंय की आमची ही बाजू ऐकून सन्माननीय जे अध्यक्ष महोदय ते दोघांची आमची बाजू तपासतील, त्यांची बाजू तपासतील आणि दोघांमध्ये जी काही लिगल बाजू आहे ती तपासून निर्णय देतील.
त्यानंतर आता असे आपण सकाळीच म्हटलात की आमचाच विजय निश्चित होईल, तुमच्या पक्षातले अनेक मंत्री देखील तसा विश्वास, म्हणजे हा आत्मविश्वास नेमका कसा?
मी पहिलेच बोललो तुम्हाला, तुम्ही त्याच्यावर जरा थोडा गांभीर्याने लक्ष दिलं तर तुम्हाला समजेल. इलेक्शन कमिशनरकडे ज्यावेळेस आमची लढाई चालली त्यावेळेस पक्ष कोणाचा असेल, Shivsena कोणाची असेल, निवडणूक चिन्ह धनुष्यबाण कोणाचं असेल, याच्यावर पहिली लढाई आम्ही जिंकली. आणि आम्हाला त्यांनी इलेक्शन कमिशनर बी हे देशामधली एक प्रमुख संस्था आहे, एक मुख्य त्यांचा एक रोल असतो आणि त्या माध्यमातून त्यांनी जे आम्हाला चिन्ह दिलं, नाव दिलं, मला असं वाटतंय की त्या माध्यमातून आमच्या लोकांचा विश्वास माझ्या सहित साहजिक आहे का आमचा विश्वास. परंतु आम्ही तुम्हाला हेही सांगितलं, कदाचित आमच्या विरुद्ध गेला तर आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाद मागू, ते त्यांचा निर्णय आमच्या विरुद्ध आला आणि त्यांच्या विरुद्ध आला तर ते जातील, असं हे दोघांनाही आपल्यासाठी पुढचं ऑप्शन आहे.
सुप्रीम कोर्टापर्यंत ही लढाई चालणार आहे. ही लढाई सहजासहजी इथे संपणार नाही. परंतु ही जी पहिला टप्प्या आम्ही जो जिंकलेला आहे तो निवडणूक आयोगाकडून चिन्ह आणि नाव हे दोघंही जिंकल्यानंतर आमचा आमचा जो आत्मविश्वास आहे त्यामुळं आमचा आत्मविश्वास आहे की आमच्यासारखा निर्णय होईल. आता आमच्या विरुद्ध बी गेला तर आमच्यासाठी ही उच्च न्यायालयाचे दार खुले आहे, त्यांच्यासारखा नाही त्यांच्यासाठीही खुले आहे. हे शेवटी लढाई कायद्याची आहे, एक दिवसात संपणारा केस नाही आहे. हे टप्प्याटप्प्याने त्यांच्या पद्धतीने त्यांना सवलत आहे, आमच्या पद्धतीने आम्हाला सवलत आहे. दोघांनाही दाद मागण्याचा अधिकार आहे आणि ते दाद मागतील.
तर असं देखील काही ज्येष्ठ वकिलांचे ट्विट आहेत की आज हा निकाल लाग लागू लागणार नाही किंवा लागण्याची शक्यता कमी आहे अशी त्यांची शक्यता वर्तते. तुम्ही कसं बघता त्याकडे?
मला असं वाटतंय की सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्सप्रमाणेच हे निकाल द्यावं लागेल. माझा वैयक्तिक मत आहे, मी काही कायदेतज्ञ नाही आहे, काही फार मोठा वकील नाही आहे, मी एक साधा कार्यकर्ता आहे. पण मला असं वाटतंय की सन्माननीय सुप्रीम कोर्टाने ज्या काही गाईडलाईन्स दिल्या, जे काही निर्णय देण्यासाठी तारीख निश्चित करून दिलेली आहे त्यानुसार लागेल. कदाचित याला वाढवायचं असेल तर परत सुप्रीम कोर्टासमोर जावं लागेल. सुप्रीम कोर्टाने ते वाढून दिलं किंवा सुप्रीम कोर्टाच्या संमतीने हा पुढे ढकलू शकतो, परंतु आता हा निर्णय लागणं क्रमप्राप्त आहे. मला जे वाटतंय सन्माननीय अध्यक्ष महोदयांनी जी वाढीव वेळ मागून घेतला ते वाढीव वेळप्रमाणे दहा तारीख त्याची त्यांनी निश्चित केलेली आहे आणि त्याच्यानुसार तो निर्णय येईल.
ठाकरे गटांकडून मुख्यमंत्री Eknath Shinde व ना अध्यक्ष नार्वेकर यांच्या भेटी झाल्या होत्या, त्यानंतर आरोप केले जात आहेत, आरोपींना का दोन वेळेस भेटले अशा पद्धतीचा आरोप केला. sanjay raut देखील आज तसंच म्हटले.
मी मला तर या विरोधी पक्षाच्या नेत्यांचे ते माझ्यापेक्षा फार ज्येष्ठ आहे, फार विद्वान आहे, त्यांना मी बोलणं उचित होणार नाही. परंतु मला असं वाटतंय की सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, राज्याचे अनेक प्रश्न असतात, विधानसभेचे अनेक प्रश्न असतात, त्याच्यावर चर्चा करतात, एकमेकाला भेटतात आणि त्याच्या व्यतिरिक्तही मी तुम्हाला सांगतो, कधी शरदचंद्रजी पवार साहेबालाही भेटतात, कधी उद्धवजींची त्यांचीही भेट होते, कधी कधी तर त्यांच्या मुलासोबत बी ते गप्पा मारतात. मी पाहिलं आदरणीय आदित्य ठाकरे साहेबांसोबत बी त्यांना मी बोलताना, चालताना, गप्पा मारताना आमच्या चेंबरमध्येही पाहिलं. तर हे हे कसं आहे, विधानसभेचा अध्यक्ष, आमदार, मंत्री आणि मुख्यमंत्री महोदयाचे समन्वय राज्याचा करण्यासाठी राज्याचे अनेक प्रश्न असतात, त्याबद्दल ते चर्चा करतील. या केसचा त्याचा काही संबंध नाही, परंतु ज्यांच्या मनामध्ये भीती वाटते ते अशा शंका कुशंका व्यक्त करतात.
अजून देखील sanjay raut यांनी एक टीका केली आहे, कोर्टाने वेळोवेळी आदेश देऊनही नार्वेकरांनी राजकीय रंग दाखवला असं ते म्हणतायत.
मी तुम्हाला पहिलेच बोललो, नार्वेकर साहेब जे आहे विधितज्ञ आहेत, कायद्याचे तज्ज्ञ आहेत, कायदा माझ्यापेक्षा आणि राऊत साहेबपेक्षा जास्त त्यांना समजतंय. कायद्यानुसार त्यांनी त्यांचा ज्या वेळेस वेळ मागायची होती, सुप्रीम कोर्टाकडून वेळ मागून घेतली, त्याचा टाईम दहा तारीख होऊ लागलं. त्यासाठी मला वाटतं आज निर्णय येणं अपेक्षित आहे. आणि कोणताही राजकीय खेळ खेळणारा व्यक्ती नार्वेकर साहेब नाही आहे. नार्वेकर साहेब मला मी जे नार्वेकर साहेबाला जे पाहिलेलं आहे त्यानुसार त्या कायद्याच्या चौकटीमध्ये बसून विधानसभेचा कायदा काय आहेत, राज्यकर्त्यांचे अधिकार काय आहेत, हे पक्षाचे अधिकार काय आहेत, हे सर्व तपासूनच योग्य तो निर्णय देतील.
आज हिंगोलीमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा कार्यक्रम होत आहे, मात्र तो कार्यक्रम रद्द झाल्याच्या काही बातम्या समोर येत आहेत. नेमकं याबद्दल अधिकृत काही माहिती आहे का?
माझ्याकडे जी अधिकृत माहिती आहे की सन्माननीय मुख्यमंत्री महोदय हिंगोलीला येणार, इतकी माहिती माझ्याकडे आहे. काही नवीन चेंज झाला असेल तर सं शेवटी ते कार्यक्रम घेण्याचा आणि राज्य चालवण्याचा, राज्यामधली एकंदरीत परिस्थिती पाहण्याचा सर्व अधिकार मुख्यमंत्री महोदयाने. मुख्यमंत्री महोदय माझ्या माहितीप्रमाणे आज हिंगोलीला येणार आणि कदाचित नाही येत असेल तर तसा निरोप आम्हाला मिळेल.